नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेला आहे अंडा रोल. तुम्ही बघू शकता खूप छान असा आपला रोल अंडा रोल तयार झालेला आहे. जर तुम्हाला ही recipe करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओला आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण करणार आहोत अंडा रोल. तर अंडा रोलसाठी लागणारे साहित्य, अंडे घेतले आहेत, त्यानंतर गव्हाची कणिक घेतली, जसे आपण पोळ्यासाठी कणिक तिंबून घेतो तशी कणिक. त्यानंतर स्टफिंगसाठी व्हेजिटेबल्स कट करून घेतले. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही घेऊ शकतात. मी एक टमाटर चिरून घेतलं, कांदा, लसूण घेतला बारीक चिरलेला, एक मिरची घेतली, कोथिंबीर आणि पत्ताकोबी. तुम्ही गाजर, शिमला मिरची पण घेऊ शकता. चीज लागणार आहे आपल्याला, tomato ketchup, pizza sauce, oregano, chilli flakes, red chilli sauce, soya sauce आणि बटर. सगळ्यात पहिले आपण आता स्टफिंग करून घेऊ. स्टफिंग करण्यासाठी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये अर्धा चमचा तेल आणि आपण बटर टाकणार आहोत. आता आपण बारीक चिरलेला लसूण टाकूया, बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेला कांदा. कांदा छान गुलाबी कलरचा होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा आता आपला झालेला आहे. आता आपण पत्ताकोबी टाकूया. आता टोमॅटो टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया. भाज्या छान आपल्याला होऊ द्यायच्या आहेत. भाज्या आपल्याला क्रंची होईपर्यंतच होऊ द्यायच्या आहे. आता आपण यामध्ये सोया सॉस टाकणार आहोत, चिली सॉस, टमाटो केचप. आता हे छान मिक्स करून घ्यायचे. आता आपण यात चिली फ्लेक्स टाकणार आहोत. लहान मुलासाठी टाकत असाल तर चिली फ्लेक्स स्किप पण करू शकता. ऑरेगॅनो आणि कोथिंबीर. आता आपली स्टफिंग तयार झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण अंडा रोलसाठी पोळी लाटून घेऊ. पोळीसाठी मी आता कणिक घेणार आहे. तर ही जी कणिक घेतली आहे आता याचे आपण दोन समान गोळे करून घेऊ. एक भाग लाटून घेऊ. आता ह्या आकाराची आपल्याला एक पोळी लाटून घेतली. आता ही पोळी साईडला ठेवून दुसरी पण ह्या आकाराची आपल्याला पोळी लाटून घ्यायची. आता या पोळीला तेल लावून घेऊ आणि वरतून पीठ लावू. दुसरी पोळी लाटली त्याच्यावर ठेवू आणि आपल्याला छान अशी पतली पोळी लाटून घ्यायची. आता पोळी भाजण्यासाठी टाकू. छान आता आपल्याला दोन्ही साईडने भाजून घ्यायची आहे.
तुम्ही पाहू शकता आता पोळी छान आपली दोन भाग झाले, पतल्या पतल्या दोन पोळ्या छान तयार झालेल्या आहे. आता हे आपण साईडने काढून घेऊ. आता आमलेट करण्यासाठी दोन अंडे आपण वाटीमध्ये फोडून घेऊ. छान मिक्स करून घेऊ. आमलेट करण्यासाठी आता आपण तेल टाकू तव्यावरती. आता आमलेट आता यावर मीठ टाकू आणि तिखट टाकूया. आता यावरती पोळी टाकूया. आता हे पलटून घेऊया. आता यावरती पिझ्झा सॉस टाकूया. तुम्ही टोमॅटो केचपही टाकू शकता. स्टफिंग टाकूया. आता आपण याच्यावरती चीज किसून टाकूया. आता आपण याला कव्हर करूया. आता बटर टाकून छान आपल्याला रोल आता ह्या भाजून घ्यायचा आहे.
बघा, आपला छान असा अंडा रोल तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता आतमधूनही छान असं त्याच्यामध्ये स्टफिंग फिल झालेली आहे. खायला खूप छान लागतो, मुलं खूप फार आवडीने खातात.